Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक सातपूर येथे भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या वतीने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. मंडलाध्यक्ष नारायण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान संपूर्ण सातपूर शहरात पार पडले. या उपक्रमाची सुरुवात सातपूरच्या प्रबुद्ध नगर येथील माजी नगरसेविका ज्योती बजरंग शिंदे यांच्या प्रभागातून करण्यात आली. यावेळी आलेल्या मान्यवरांचा सामाजिक कार्यकर्ते बजरंग शिंदे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. स्वच्छता अभियानाअंतर्गत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याची स्वच्छता करून आंघोळ घालण्यात आली. सागर निगळ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. परिसरातील बुद्ध विहारात सामुदायिक बुद्ध वंदना घेण्यात आली. या कार्यक्रमात भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, स्थानिक मान्यवर तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार सीमा हिरे यांच्या कार्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते बजरंग शिंदे यांनी अधिक माहिती दिली. कार्यक्रमाच्या शेवटी मंडलाध्यक्ष नारायण जाधव यांनी उपस्थित मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे आभार मानले.
विश्वाला शांती व समतेचा सद्धम्म देणारे तथागत महाकारुणी गौतम बुद्ध, संत कबीर, संत रविदास महाराज, महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शाहू शिवाजी महाराज, सामाजिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज, भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत संत शिरोमणी संत रविदास महाराज, संत तुकाराम, संत रविदास महाराज, माता जिजाऊ, माता रमाई, माता सावित्री, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सर्व महापुरुषांच्या विचारांना प्रथम अभिवादन करतो. भारतीय जनता पार्टी चे या देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र भाईजी मोदी यांचा वाढदिवस संपूर्ण देशामध्ये उत्साहात साजरा होत असताना मोदी साहेबांनी ज्या पद्धतीनं गेल्या अकरा वर्षा भारतामध्ये भारताच्या प्रगतीसाठी अतिशय दूरदृष्टी नेतृत्व ठेवून समाजाच्या तळागाळातील घटकाला मुख्य प्रवाहात आणायचं काम नरेंद्र मोदी करतात. त्यांचं जर काम बघितलं तर मग ते सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, आरोग्य असेल किंवा देशहिताचं असेल, ते कुठेही समझोता करत नाही. आणि म्हणून आपल्या देशाला जर प्रगतीपथावर न्यायचं असेल तर नरेंद्रभाई मोदी एक एक योग्य नेतृत्व ह्या देशाला आणि जनतेला समजलेलं आहे. संपूर्ण जनता आज मोदी साहेबांच्या पाठीशी उभी आहे खंबीरपणे. त्यामुळं हा देश नक्कीच एकविसाव्या शतकामध्ये विज्ञान युगाकडे आणि प्रगतीकडे मोठ्या प्रमा प्रमाणात मार्गक्रमण करत आहे. आज या स्वच्छतेचाच मंत्र साहेबांनी दिलेला आहे. का वाढदिवसानिमित्त अनेक लोकोपयोगी कामं करायचे, त्याच्यामध्ये स्वच्छता असेल, आरोग्य शिबिरं असतील, रेशन कार्ड शिबिरं असतील, अनेक जे लोकोपयोगी कामं असतील ते नरेंद्रभाई मोदींनी यांनी आदेश दिलेला आहे. आणि त्याचाच अनुषंगाने नाशिक पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार आदरणीय सीमाताई हिरे या रात्रंदिवस संपूर्ण पश्चिम प्रभागामध्ये फिरून सामाजिक सामाजिक समता विकासाचं काम, त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी महापुरुषांच्या पुतळे असतील, महा मंदिरं असतील, त्या ठिकाणी सभा मंडप बांधून खऱ्या अर्थानं समाजाला एक ममतेची सावली निर्माण करून देत आहे. आणि मग म्हणून झोपडपट्टीमधल्या विधवा महिला असतील किंवा गोरगरीब जनता असेल त्यांच्यासाठी मोठ्या पद्धतीनं काम हे ताईंचं या पश्चिम मतदारसंघामध्ये सुरू आहे. त्याचप्रमाणे ह्याचा हा कार्यक्रम ज्यांच्या नेतृत्वाखाली होतोय ते धडाड्याचे नेतृत्व आदरणीय सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव यांचंही काम मोठ्या जोराने आहे. सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन आणि सर्व पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम मंडल अध्यक्ष करतात. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते असतील रवींद्रजी जोशी असतील, शिवाजी अप्पा शहाणे, संजय भाऊ राऊत, त्याचप्रमाणे उपस्थित सर्वच मंडळाचे सर्व पदाधिकारी निलेजी जोशी, गौरवभाऊ बोडके, शरदजी शिंदे, त्याचप्रमाणे जिंद्रबान आप्पा सांगळे, गुलाब माळी, कांडेकर दादा, त्याचप्रमाणे बाळा गवळी, या उपस्थित असलेले सर्व बाळासाहेब जाधव, सागर वैष्णव, उपस्थित संदीपजी काळे, नगरसेविका उषाताई बेंडकोळे, हेमलताई काळे, त्याचप्रमाणे नंदिनीताई जाधव, ज्योत माजी नगरसेविका ज्योती शिंदे, सविताताई का गायकर, त्याचप्रमाणे तुपलोंडेताई, बाळा जारे, बाळासाहेब जाधव या सर्वांचंच मी या ठिकाणी स्वागतही करतो. आणि हा एक कार्यक्रम कुर्मी असतील, शेळकेताई असतील, प्रकाश निगळ निगळ असतील, तुषार भाऊ बंधुरे, प्रवीण पाटील आहे, तर सर्वांचं नाव कोणाचं राहिलं असेल तर मी माफी मागतो. आणि या ठिकाणी ह्या वस्तीमध्ये उपस्थित घेतलं ना, वस्तीमधले बौद्धाचार्य गौतमजी कापुरे आहेत, प्रधान आहे, आप्पाजी आव्हाड आहे, खरात दादा आहेत, गवळी आहेत, वाघमारे आहेत, या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे दशरथ लोखंडे आहे, संतोष मनोहर, अक्षय अक्षय दादा आहेत, या सर्वांचं मी या ठिकाणी असा आभार मानतो की आपण या उपक्रमाला सपोर्ट करत आहे, कारण हा उपक्रम खऱ्या अर्थानं समाजहिताचा आहे. स्वच्छता करण्याचा हेतू म्हणजे स्वच्छता केल्याने प्रगती होत नाही, परंतु स्वच्छता करण्यामागे महापुरुषांची परिसरातली स्वच्छता करण्यामागे एक उद्देश आहे की महापुरुषांची विचारधारा ही समाजापर्यंत पोहोचली पाहिजे. कारण आपल्या महापुरुषांनी संतांनी हा समाज घडवलेला आहे. समाजामध्ये कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, ही समाजाची जी लाईन दुरी करून दिलेली आहे ती आमच्या महापुरुष आणि संतांनी करून दिलेली आहे. आणि म्हणून आज त्याची सुरुवात एक या ठिकाणून होत आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे की नरेंद्र मोदी साहेब ज्यांचे दूरदृष्टिकोन आहे की या भारताला सक्षम आणि एकता अखंडता टिकून ठेवण्यासाठी सातत्याने ते प्रयत्न कर प्रयत्न करतात, त्याचाच एक भाग म्हणून प्रबुद्धनगरमध्ये हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाला आपण उपस्थित झाले त्या आपल्या सर्वांच्या वतीनं मी नरेंद्र मोदी साहेबांना दीर्घ आयुष्य आणि आरोग्य लाभो. त्यांच्या त्यांच्या हातून खऱ्या अर्थानं देशाची प्रगती होतीच, परंतु अजूनही पुढे भविष्यामध्ये त्यांना प्रगती करण्याची संधी मिळो. आपण सर्व त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या देशाचे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या या सर्व महामानवांच्या चरणकमली वंदन करून आजच्या कार्यक्रमाला उपस्थित लोकप्रतिनिधी, नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, देव, देश, धर्म या सृष्टीला धरून जे सोबत घेऊन चालणारे ते असे आपले युगपुरुष भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस या भारत देशात विविध प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी संपन्न होत आहे. मोदी साहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे देश सेवेसाठी घातलंय आणि अशा या मोदींच्या सा मोदींच्या कार्यामुळे आपण प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे कार्यक्रम हे या ठिकाणी आयोजित केले. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सेवा पंधरवाडा हा कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. त्यात आजचा सतरा तारखेचा पहिलाच दिवस असून या दिवशी आपण जी सुरुवात करत आहोत ती ज्या महापुरुषांमुळे आपण सर्वजण आहोत त्या महापुरुषांची सेवा करून, स्वच्छता करून त्या भागामध्ये मानवंदना देऊन या वाढदिवसाची सुरुवात आपण सर्वजण करत आहोत. या भागाचं नेतृत्व नाशिक पश्चिमच्या लाडक्या आमदार सौ सीमाताई हिरे यांनी या प्रबुद्ध नगरमध्ये जर बघितलं तर अतिशय चांगले कामं या भागात त्यांच्या माध्यमातून झाले. ताईंनी स्लमचा भाग जरी असला परंतु ती माणसं हे आपलं कुटुंब आहे आणि म्हणून या भागामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते असतील, त्याचप्रमाणे ड्रेनेजचं काम असेल, ज्या लाईटची व्यवस्था असेल, अशा मूलभूत गरजा आदरणीय आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून या प्रबुद्ध नगरमध्ये झालेल्या आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमचे धडाडीचे दोनच कार्यकर्ते होते, एक संगीताताई शेळके आणि दुसरे कुर्मी. अशा या दोन कार्यकर्त्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचं काम हे घराघरात पोहोचत होतं आणि त्यानंतर आम्हाला जोडले गेले ते आदरणीय बजरंग भाऊ शिंदे, ज्योतिताई शिंदे यांच्याही माध्यमातून आम्हाला या भागामध्ये चांगलं काम उभं करता आलं. यापुढेही भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रबुद्ध नगरमध्ये ज्या ज्या समस्या असतील त्या आमदारांच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू आणि या भागाला सुजलम सुफलम असं करू. या भागातील नागरिकांनी प्रभाग क्रमांक अकरामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे जे कार्यकर्ते असणारे, भारतीय जनता पार्टी ज्यांना उमेदवारी देणारे त्यांच्या पाठीशी उभे राहा, जेणेकरून देशामध्ये आपली सत्ता आहे, राज्यामध्ये आपली सत्ता आहे आणि महापालिकेत सुद्धा आपलीच सत्ता येणार आहे. तर हा सगळा निधी या भागात आणून या भागाचं सुफलम सुफलम आपल्याला पुढे करायचं आहे. प्रबुद्ध नगर हा अतिशय देखणा भाग आपल्याला या भागात करायचा आहे. तर म्हणून इथल्या नागरिकांना माझी विनंती राहील की भविष्यात भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते असतील त्यांच्या पाठीशी आपण उभे राहा. ज्याप्रमाणे सीमाताई हिरेंच्या पाठीशी आपण उभे राहिले, प्रचंड मतांना त्यांनी विजयी केलं, असाच विजय हा भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यामागं ठेवावा असं मी या निमित्ताने सांगतो. आज सतरा तारखेला आपल्याला या भागामध्ये सर्व महापुरुषांच्या ठिकाणी स्वच्छता अभियान करून हा कार्यक्रम करायचा आहे. त्यानंतर अठरा तारखेला उद्या सकाळी आपलं एक शिबिर जे आहे ते एक दिवसाचं ते त्या मायको हॉस्पिटल आहे या ठिकाणी असणार आहे. जर कोणी या भागातील पेशंट असतील तर कृपया त्यांना आपण स्वतः घेऊन जा किंवा आपल्या कार्यकर्त्यांनी घेऊन जा, त्यांना सगळं मोफत असणार आहे. कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन असेल तर ते त्या ठिकाणी मोफत होणार आहे. त्याचनंतर वीस तारखेला भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या माध्यमातून आपलं रक्तदान शिबिर हे मौले हॉल इथे होणार आहे.
Dpa news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.